नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जातीवाद करणाऱ्या स्टंटबाज लोकांकडे लक्ष देऊ नका, लक्ष्मण हाकेंच्या हल्ल्यांवरून जरांगेंचं मोठं विधान. ते नक्की काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर बीड येथे छगन भुजबळ हे ओबीसी मेळावा घेत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून मेळावा घेणार आहात, तर मग आमच्याकडे मते मागायला येऊ नका. या मेळाव्याला उपस्थित राहणाऱ्या नेत्यांकडे आमचे लक्ष आहे, असा इशारा मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी सत्तावीस तारखेला सकाळी दिला आहे. प्रकृती खालावल्यामुळे शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल असलेले जरांगे यांनी शनिवारी सकाळी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांना संकटात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन मराठा सेवकांना केले आहे. अशा परिस्थितीत दसरा मेळावा जसा होईल तसा होईल. ज्याला शक्य आहे तो येईल, ज्याला नाही त्यांनी येऊ नये. तसेच स्टंटबाज लोकांकडे लक्ष देण्यास वेळ नाही. बीड जिल्ह्यातील अन्य मेळाव्याची जोरात तयारी सुरू असल्याकडे लक्ष वेधले असताना ते म्हणाले की, लोकांच्या मेळाव्याचे आम्हाला देणेघेणे नाही. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या वाहनांवर अहिल्यानगर जिल्ह्यात हल्ला झाल्याविषयी विचारले असताना जरांगे म्हणाले की, स्टंटबाज लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. ते प्रसिद्धीसाठी स्वतःच्या गाड्यांवर हल्ले करून घेतात. या जातीवाद करणाऱ्या लोकांकडे लक्ष द्यायची गरज नसल्याचे सांगून त्यांनी अधिक बोलणे टाळले. तसेच ओबीसी मेळाव्याला हजर राहणाऱ्या नेत्यांना पाडा. मेळाव्याला आमची हरकत नाही, पण आमचं बारीक लक्ष आहे. मंत्री भुजबळ यांच्या येवल्याला अलिबाबा असे उल्लेख केला. मराठा नेत्यांना पाडा असे भुजबळ म्हणाले होते. त्यामुळे आम्ही पण ओबीसी मेळाव्याला हजर राहणाऱ्या नेत्यांना पाडा असे म्हणणार. त्यामुळे या मेळाव्याला बीड आणि राज्यातील कोणता नेता जातो यावर लक्ष ठेवून असल्याचे त्यांनी एका प्रश्नाचे उत्तर देताना सांगितले. तसेच मेळावा अजितदादा पुरस्कृत बीड येथे आयोजित मेळाव्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाचे नेते आणि मंत्री अधिक असणार आहेत. यामुळे हा मेळाव्यात अजितदादा पुरस्कृत असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या जय मल्हार मित्रांनो.